Good morning guys. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन चॅनलवर आणि नवीन एका ब्लॉगमध्ये. मी आजपासून ब्लॉगिंग स्टार्ट करते. इकडे इकडे.
बरोबर आहे.
क्यूट फॅमिली मेंबर आमचं चार्ली बेटा. आता मला चहा घ्यायचा आहे म्हणून मी त्याला काय हात लावत नाही जरासा. बिचारा त्याचा म्हणणं घे जवळ असं आहे की चहा डिस्कशन जायचं. मम्मी भाकरी बनवते पप्पांच्या. आणि काय आणि काय
बाहेर झालं दाखवते
बघ ना, नुसते आणि काय बटलत राहिली, काही येई नाही ना जाई नाही.
अच्छा, त्या भाज्या आहेत मला न आवडणाऱ्या तिन्ही पण त्यांच्याशीच खायला लागेल तर आज.
तुला काय आवडतं त्या काय खाऊन राहिले फक्त बर्गर.
पिझ्झा.
हा.
मी पिझ्झा खात नाही बाय the way. कस्तुरीचा माईक यूज करत आहोत आपण. कस्तुरी, कसं वाटतंय तुला? काय माहित नाही मला चालू आहे का नाही. चालू तर आहे वाटतं. बघू, माझा अवतारच बघवत नाही. थोड्या वेळात मी तयारी करत नवीन ड्रेस वगैरे. नवीन नाही पण नवीनच आहे. आणि आता बघूयात आपण कोण कोण काय काय करते. मम्मी, कस्तुरी, ईशा अशी आत्ताच आंघोळी केली. ताई आता मी सॉरी मी सांगितलं सांगितलं नाही ना अजून कोण कोण सोबत आहे. ताई आहे, पप्पा, मम्मी, जीजू, जीजूंचा पप्पा आहेत वगैरे, मोठी काकी, मोठा काका, दर्शन भाऊ, वहिनी, असे आम्ही सगळे चाललो. श्रुती आहे आणि भाई आहे, अथर्व, मुन्ना. त्यांना दोघांना नाही घेतला आम्ही. <laughs> ते दोघं बोलत होते का आम्ही पण येतोय, पण त्यांना आम्ही नाही घेतला ना कस्तुरी.
त्यांना नाही घेतला नेक्स्ट टाइम.
आम्ही त्यांना कधीच घेऊन जात नाही. सगळे अख्खी ऑल फॅमिली असेल तर, नाही तर आम्हाला परवडत नाही ते दोघं. कस्तुरीची आणि श्रुतीची मग ती एकमेकांशी त्यांची भांडणं होतात म्हणून. कस्तुरी आता एवढी शायनिंग मारणार आहे ना खरंच.
अरे नाही रे बाबा, ते हे बघ कसं कुठं चाललंय बघ तो.
कस्तुरीकडे स्टँड आहे, माईक आहे, फुल ब्लॉगिंग आहे तिच्याकडे.
हे बघ.
आणि ईशू अजून झोपेच्या मोडमध्ये.
Savage, you know guys, savage. तर आता आपण बघूयात मम्मी काय करते. सेल्फी कॅमेऱ्यापेक्षा बॅक कॅमेऱ्यामध्ये चांगलं आहे ते मे बी ना. आणि माझे व्लॉग सगळे कस्तुरी एडिट करणार आहे, आत्ताच मी तुम्हाला सांगते गाईज, प्लीज लेट नाही म्हणजे आता ठीक आहे, मी रक्षाबंधन नंतर व्लॉग टाकेल, फिरायचं पण आणि रक्षाबंधनचं पण.
हा, पण ते लेट होणार.
चला बघूयात कोण कोण काय काय करतंय. भांडी असते ऑलवेज. मम्मी काय विषय तुझा?
काय विषय नाही, पटपट आवरा चाललाय यांचा, नाट्यात चाललाय, काम करीत नाही, नुसतेच तयार आहे.
अजून तयारीला तर सुरुवातच नाही केली ना,
मग
मग काय नाही.
तयारी नाही, मला अजून चहा घ्यायचे.
पॅकिंग झालेली आहे तशी. डॅडी बघूयात काय करतायत. कस्तुरी कस्तुरी पप्पा तर बघितले तुम्ही, आमचे पप्पा तर अजून झोपलेलेच आहेत, कारण की त्यांना कधीच घाई नसते कुठं जायची. फक्त नंतर ते पाच दहा मिनिटात तयारी करतील आणि मग ते घाई करतील, तो तेव्हा आमची तयारी वगैरे काय झालेली नसल, पण त्याची पाच मिनिटात तयारी होईल असा विषय, आणि मग तेव्हा घाई करतील. आणि कस्तुरीकडे खूप सारा पैसा दिसतोय मोबाईल मध्ये आणि ते आम्ही चोरणारच अकाउंट मध्ये, जा मोठा अकाउंट.
तसा नाही, ती सांगत होती ना, मी तुझे व्हिडिओ बघतो असं.
Issue on full serious mode. तर काही आता आपण रेडी झालोय. कस्तुरीचा तोंड बघवत नाहीये, कस्तुरीकडे ना टिकली ना काय ना काय अशी झालेली आहे या बॅगा. आणि आत्या पण आलेली आहे. तर आता आत्या, ही आत्या आमची आत्या काय देतस मला,
हम्म? सर्दीची गोळी.
कारण की मला जाम सर्दी झाली खूप जास्त. आत्या पण आता जस्ट आलेली आहे.
आईस्क्रीम पाहिजे का कोणाला?
हाय.
ही माझी लाडकी आत्या आणि आत्याची लाडकी माझी मी. आत्या कधीच मारू शकत नाही, कधीच. चला काही एवढी जोराची भांडण केले ना बाबा, पप्पा तर फुल फायर होत, सगळी
इथून
ओव्हर फायर.
बाई गाईज, सगळी फायर, जामच डेंजर वाली. मी एकटी शांत ऐकत होता शिवायला.
विषय सांग ना त्यांना, विषय सांगा.
विषय असा होता का ते आम्हाला साध्या खालापूर टोल नाक्यावर सोडत नव्हती, ते सांगत होता गाडीचा ओनर पाहिजे या गाडीत, असा विषय होता.
आणि गाडी रो कधी पण जाते इथून बिना टोलची.
गाडी रोजच जाते असा बोलला तरी चालेल, पप्पून याला काय जात नाही. बेकार भांडण.
आम्ही दोघी शांती होतो काही.
आमचं मम्मी फुल फायर होती फुल, मी शांततेत ऐकत होतो.
मी पण.
सुरुवात पप्पा पप्पाही गेली.
आणि त्याला काय सांगतो, आम्ही साईडला लागतो, पोलीस आम्ही का गाडी पळून जात नाही ना.
ते आम्हाला साईडला पण लावून दिली नाही म्हणून त्याच्यामुळे जास्त भांडण झाली, राडाच झाला बाबा.
राडा.
ते सांगते नंतर चालू आहे पंढरपूरला आता.
गाईज अजून एक टोल नाका आलेला आहे, आता बघू आपण.
काय चाललो ऑन the way.
हा इथं नाही भांडण होणार कारण की ऑलरेडी झाला.
तिथे भांडण नाही होणार.
सगळे आहेत मोठे बाप्पा आहेत, पप्पा वगैरे सगळे आहेत.
मी व्हिडिओज घ्यायला विसरलो, जो एंटरटेनमेंट मी एंटरटेनमेंट बघत राहिलो ना. आ
हा?
हा, राहू दे, राहू दे, राहू दे.
हो अच्छा,
मी एंटरटेनमेंट बघत राहिलो ना त्यांचा, तर मागाशी मी त्यांचा एंटरटेनमेंट बघत राहिलो तर व्हिडिओ घ्यायची विसरलो.
काय
कस्तुरी अशी अशी व्हिडिओ घेतली, अशी लपून वाली.
गप्पा आपल्या टाकायचं नाही तसं.
का नाही टाकायचं? मी टाकला असता, माझ्याकडे परफेक्ट
रस्त्यावर टाकू नको काय
आम्ही एकी शब्द बोललो नाही हा का बाबा.
व्हिडिओ असते तर मी माझ्या चॅनलला टाकला असता.
आम्ही चुकीचं त्यांना काही बोललोच नाही तसंही. त्यांची चुकी होती पहिला तर.
चुकीचा.
चुकीचं नाही, आम्ही शांतीत क्रांती केली.
आता इथल्या टोल नाक्यावर बघू बाईची ओळख आहे का आपल्या.
म्हणून गाडी ठेवली ना पुढे आता आपण.
आता इथं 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 पकडणारच नाही गाडी बघा.
काय? अच्छा
पक्की आरामी आहे.
नाही नाही, मगाशी काय केलं आपण? शांतीन क्रांती केली.
तिला काय
चुकी
अच्छा, शांतीत क्रांती.
बोललो, तुम्हाला प्रॉब्लेम नको, आम्ही गाडी साईडला लावतो, तुमचं पोलीस आहेत ना,
त्यांची होती ना.
मग पुढे आपण काय पळून गेलो असो.
तर पुढे आपली काय गाडी येते ना आमची मागे, बोललो असंच बोलवतो. बाकी काय लगेच बॅरिकेड टाकतात.
बाकी काय नाही, बाकी काहीच विषय नाही, पप्पा काहीच बोल.
आता समृद्धी महामार्गाला तिथं गेलतो बिना फास्टॅगचा, कुठे टाकू दिला.
आता गाडी पुढंच ठेवले मोठ्या डॅडींची. Is Dubai is famous. दुबईशी आपल्याला गिफ्ट आलेलं आहे कुनाफा चॉकलेट, पण मी एकटी नाही खाल्ला, मी सगळ्यांना घेऊन आले खायला. तर आपण सगळ्यांसोबत शेअर करूया एक एक बाईट. चला,
ई इथं बनाना चांगलं.
इशू ट्रॅव्हलिंग मध्ये नाही खायचं बनाना त्रास होतो.
असं खायला उतरलेले आहेत आणि मला खूप भूक लागलेली, खूप जास्त वाली, पण जेवणवाली.
ऍपल चांगले.
भावना हे पाठवतं का लोकेशन? तो ड्रायव्हर इकडे बोलत होता.
नाश्ता झालेला आहे. त्याला दे पप्पाला पाहिजे. मस्त.
दुसरा काय खायचा? ते बिस्किट आहे क्रीमचा.
बोरबन बिरबन नाही का?
जाम त्रास,
बॉर्बन नाही, क्रीमचा कुठला तरी हे असं.
जाम. अजून एक गोळी खायला लागला बाहेर. जीजू ताई पण आता आलेली आहेत.
Joint us.
Join us.
आज सोलापूर त्या हायवेला लागलं की टेन्शन नाही मग आपल्याला.
जेवायला. Guys, lunch time, lunch time, lunch time. बुरकट केसा. बाबू कुठे आहे?
तुझा कुटीकडे लक्ष लागलंय.
<laughs> पप्पाला बघून कसला खुश झाला बघ. ही बघ, ही बघ, ओव्हर ऍक्टिंग. पप्पा घ्या. ए बंड्या, बंड्या, ही बघ हावरी. ए बाबू,
माझी पण तब्येत बिघडली.
भावाजी हाय करा.
माझ्या कुंजुक आई, आशा ना आशा ना आशा ना.
ए, त्याचा कपडा बघ, कपडा दाखव त्याचा.
तो माझ्याकडून जातच नाहीये कोणाकडं. पब्लिक जाम आहे गाईज गाईज.
आले बाबू.
वन टू आणि थ्री, तीन गाड्या आहेत आपल्या. चला चला चलो.
काय सांगू पापड सांगू?
ए बंड्या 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 ऐकर.
रोस्टेड पापड सांगू की फ्राय पापड? कॅप्टन, तीन रोस्टेड पापड घ्या, तीन फ्राय पापड घ्या. सॉरी, फ्राय पापड और रोस्टेड पापड, मसाला पापड नाही. बाय कर.
Bye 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 bye.
नका येऊन नको देना, कसा दिसतंय. गुड्डी लगाव, गुड्डी लगाव,
गप ना.
ए ए
गुड्डी बोलली गुड्डी, गुड्डी बोल, गुड्डी लाव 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 लाव
ओईलो लाव लाव लाव.
लाव लाव. दे चल सोड.
ई लागल त्याच्यात.
काय तोडणार आहे ते गप्प बसणार.
गाईज जेवण. भाऊ काय बेत
याचंच नको.
हे बघ फिश, डॅडी फिश.
बाबू? आणि इकडं व्हेज बसले, तिकडं नॉन व्हेज बसले.
थांब बसू शकतो.
व्हेज कंपनी जास्त आहे गाईज, व्हेज कंपनी जास्त आहे.
श्रावण आहे गाईस.
बघ कारला बघ बघ.
जेवणानंतर एक डुलकी घेतली घेतली. बंड्या झोपलाय, बंड्याला या गाडीत घेतला. आता आता आपण कुठपर्यंत पोहोचलोय?
फलटण.
फलटण पर्यंत पोहोचलोय. आत्याने उत्तर दिलेले आहे. आत्या सात करोड जिंकलेली आहे.
फलटणच्या पुढे आलो आपण.
पुढं आलो जास्त.
याच्याने झाला लागेल मग एरोप्लेनने झाला लागेल पटकन. आलं ना प्रायव्हेट शॉपर करायचे आता,
तशाला प्रायव्हेट जेट डायरेक्ट.
जाम सर्दी जाम सर्दी जाम सर्दी
कारण धीरच नसतो ना आपल्याला.
शांती
बरं माणसं का थांबली आपली?
कुठं थांबले?
हे काय
वडच वड वडच वड गाईज. इथं यायला पाहिजे होता उमे तुम्ही वडाच्या पूजेला.
कधीच्या प्रत्येक बाईला एक वर्ष सेपरेट देऊ.
प्रत्येक बाईला एक वड. आणि
तिकडं जाऊ दे ना.
चहा घ्यायला उतरलेलो आहेत. शेंगा खातात पप्पा लोक.
कोण आहे आतमध्ये?
आत्या आत्याला कोणी काढलीच नव्हती, आम्हाला आत्याची आठवणच नव्हती.
ते नाही पडलं.
तर चला आपण चहा घ्यायला उतरूया. यांची पुढची प्लॅनिंग चालली, कुठली माहित नाही. तर चला जाऊया.
तुमच्या तिथं ते चौकचे तिथं असे.
एक नंबर आहेत मिरर, पण अगदी तशी उजेडच येत नाहीये, मला असं चांगला दिसतच नाही. झोप बीप झाली तसं मी चहा घेतली. किती किती वाजले? साडेचार, साडेचार वाजले. एवढा मस्त वातावरण आहे ना, एक नंबर असं वाटतंय. आणि मला जाम सर्दी आली, ऑलमोस्ट मी आजारीच झाली. इकडे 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 मला काढता येते, लावता नाही. कुठं कुठं जायचंय?
नो आयडिया, ठरलं नाही.
तर चला गाईज, चहा पिताना भेटूया, नाहीतर शिवा खाऊया. चला गाईज,
आज मागवलेली होती स्ट्रेप्सिल घ्या.
अर्जंट मागू, अर्जंट मागवलं.
फॉर एव्हर फॉर एव्हर चहा विथ मारी बिस्किट.
गोल्या गोल्या स्ट्रेप्सिलच्या गोल्या
गणपतीला
आणि मला तर चहा घेतल्याशिवाय जमणारच नाही, आणि आमच्या मम्मीला पण. पण आमच्या मम्मीला जास्त गोड झाले चहा, आईला तर पटलाच नाही. तुमचा काय?
यायला आवडलं. आवडला.
तिने घेतलाच नाही.
गोड गोड.
घेतला का? आवडला. आता तुझा काय?
आवडला माझ्यावर काय.
हिला एकटीलाच पटला नाही. मी फक्त चहा खाण्यापुरता वापरतो आणि
बकरी आहेत.
पण एवढा गोड चहा जमतच नाही अजिबात.
उपवास असेल तरच.
लईच गोड आहे.
पण मी ऍक्च्युली चहा सोडलाय ना कस्तुरी.
तरी चार बिस्किट खाल्लाय.
पण आता बाहेर आल्यावर काय ऑप्शन नाहीये.
हो ना, पण मला असं नाही होतं, काय करू.
हिचा तोंड मी इथेशी इमोजी लावून एवढा आवाला तोंड. पप्पा चहा घेत नाहीयेत. पावसाचं वातावरण मस्त झालेलं आहे. पाऊस पण पडून गेला, पण आपला एवढा नाहीये. जीजू सगळ्या टॉपला आहेत आज. त्यांच्या मागं आम्ही सहा वाजायला आलो. तर आता किती राहिला पंढरपूर?
भरपूर त्रेचाळीस
त्रेचाळीस.
त्रेचाळीस राहिला पंढरपूर. आता किती वेळात पोचू आपण?
पावणा घंटा.
मावेणीच चालतं पालखी का प- पलीकडची चालतं का
पाऊण तासात पोचू आपण आता,
या विषयाची पालखी.
पालखी?
बघूया.
हा.
काहीच पोचलेलो होत आपण आता. रूम बुकचं झालंय, मीच स्वतः बुक केलेले रूम. फक्त आता बघतोय आपण रूम कोणती कोणाला घ्यायची. चला let's go guys, let's go. अजून काय अर्धी लोक येतात. तर गाईज आता रूम डिस्कशन चाललेलं आहे, तर बघूया. आम्ही पोरा पोरा जिजू ताई आम्हाला चालवून घेतील आणि बाकी आता दुसऱ्या फॅमिलींचं चाललंय. एकदम बघूया.
ही तीन बेडवाली.
बरोबर आहे.
दादा ईशाला पण लोकांच्या ह्याच्यात
तीन बेडमध्ये.
Guys, room discussion, room discussion.
तुम्ही पण तीन बेडचे.
तर आपण बघूयात आता.
आणि काय बेड टाकून पाहिजे होतं.
हा का?
बघू दे कसली रूम.
तीन बेड म्हणजे
आणि अजून एक मॅट्रेस टाकली तरी होईल ग, असं सांगते.
तीन बेड म्हणजे असं तीन बेड मी बोलते की समजलं तुला what I mean?
हा, मला पण समजलं असं असं असं.
हो हा, समजलं. ते सिंगल सिंगल तीन बेडा.
ते नाही, आपल्या शिर्डीचे दोन असे,
मग ते मोठं मोठं तो हॉलवाला रूम.
दोन असे बेड असतात बघ ना, अख्ख्या मोठ्या असे दोन बाजूला दोन असे बेड आणि मध्ये हा बेड.
आणि समजला समजला, हा हा. तो आपण शिर्डीला नेहमी घेत होतो.
ठीक आहे ना, पण आपण पण ऍडजस्ट होऊन जायचं.
कन्फ्युजन क्लिअर काय होत नाहीये गाईज.
इथं मी आणि जिजू, तिथं भाई आणि तुम्ही दोघे.
मी नाही, मी
ती थोडी ना पोरांच्यात बाय पोरींच्या
त्याला बरं मोठी मोठी गादी दे आम्हाला जॉईन करून.
तिकडे गेलं तीन बघा.
तुम्हाला तर आवाज आलाच असेल माईकचा. काय झाला, चंद्रा वेंद्रा गेलाय. या लोकांनी एक दिवसात माईकचा वाटोला लावलेला आहे. माईकचा, माईक माईकचा.
अरे कहना क्या चाहते हो?
तर आता आलोय आपण आणि उद्या दर्शन आहे. उद्या अभिषेक पण आहे आमचा सगळ्यांचा, जाऊ दे सगळ्यांचाच. आणि मग तिथून आमचा विचार चाललाय अक्कलकोटला जायचा आणि तिथून तुळजापूरला, तिथून कोल्हापूरला. आणि आमच्यासोबत एक कुली सुद्धा आलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. वेट वेट गाईज वेट, कुली दाखवते.
काय झालं? केली वाल्यांची दाखव ना.
भाई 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 प्लीज भाई, sir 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 sir
काय केलं? अरे अरे, इकडे
चला आता पुढं.
sir sir. बघितलंच तुम्ही लोकांनी.
तुझ्याने फिक्स
माझा आवाज पण नाही आला.
आला मला तो हसल्यात हसली.
गाईज भांडण, गाईज भांडण.
भाऊजी मला आला, भाऊजी मला आला, भाऊजी मला पण आला.
आणि मी एकतर मी हसलोच नाही बाई, माझा विषयच नाही. काय माहिती तुला काय वाटतंय?
असं पण आवाज नाही.
ब्लॉगची वाट घेतलाय.
आणि चपला बाहेर काढा रे.
पागल आहे का तू बाबू? स्माईल कर.
कोणाची बॅग आहे?
एवढं मोठं बॅग आहे तुम्ही पण येडे आहात.
माझी चार बॅग चार जणांची
जीजू त्याला हसवा ना.
उचलून देऊ ना.
हा, आम स्टफ मशरूम खायचा आता.
मशरूम चिल्ली पनीर चिल्ली, mushroom chilli paneer chilli.
भाऊजी भाऊजी भाऊजी, स्टफ मशरूम.
थांब थांब.
काय डिस्कशन?
तोडला, थांब इकडे दे इकडे, तोडला याने.
तोडला.
माझी फीलिंग खराब होते.
आला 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 आला
अरे पप्पांना बोला की आज चल उद्या पप्पांसोबत.
बंड्या, ए बंड्या.
ॲट बोल, ॲट ॲट कर. काय करू?
इशूची नुसती ओव्हर ऍक्टिंग. आपण फ्रेश झालेलो आहोत आता. Back in the look, original, no makeup आणि कम्फर्टेबल कपडे बस. तर आता बघू शॉपिंगला, नाही तर मग मुखदर्शन असं काय चाललंय. दम लागला, बघूयात काय करायचंय ते. लाईक वाट महिला मंडळ रेडी झाले मस्तपैकी, कम्फर्टेबल कपडं. ताईनी काय कपडं आणलं नाही एक्स्ट्रा, ताईला आता इरिटेट झालाय. मम्मी ही वैतागलेली, वहिनी फ्रेश होतीये. आणि आता आपण चला जाऊया.
चल
कुठं चाललोय आपण?
सांगितलंच नाही कुठे.
ही बाई लग्नाला पहिले अशा वडण्या घेत. यार यांचं कधी संपणार या गोष्टी, कधी कधी संपणार मला समजत नाही. अर्धी पब्लिक इकडून आले.
हे बसू नका, चला.
काय काहीच प्रॉब्लेम नाही. सगळी एकत्र चाललोय, पण अजून अर्धी लोक येत आहेत, अर्धी लोक नाही.
मी काय बोलते वहिनी, आपल्याला रिक्षा करून जायचे ना, तर आपण कुठे जायचं? कृष्ण मंदिरात कुठे जायचं ना?
आम्हाला खायला पाहिजे काहीच. माईक कुठे आहे? एक माणूस बोलतो तुम्ही गप्पा मारत मारत दहा मिनिटात जाल, आणि ह्या लोक बोलतात ना आम्हाला रिक्षालाच जायचंय. फुकटचा खर्च, मी तर पैसे देणार नाहीये.
येऊ नको मग.
माझा विचार काय आहे सांगू तुम्हाला? नको चल जाऊ दे, त्याला त्रास देऊ नको. चला तर आता आपण पोहोचलो मंदिराजवळ गाईज,
हॅलो गाईज, तर आम्ही
मार्केटमध्ये, आणि शॉपिंग करणार आहोत आम्ही तशी.
आता आम्ही शॉपिंगला आलोय आणि सकाळी आमचं दर्शन आहे.
बंड्या, इशो से हाय. तर चला आपण बघूयात आता. तर आता आपण चाललोय शॉपिंगला.
जरा आजूबाजूला बघ.
खूप जास्त गोष्टी आहेत आजूबाजूला, खूप जास्त.
असं नाही, एक गोष्ट आहे ती जरा जाऊ दे.
काय मला पण सांग जरा. कस्तुरीला ह्यो मास्क घेऊन येतो मी गिफ्ट बर्थडेला.
कंचा आवाज आहे चुप. काही पण काही पण करता यार तुम्ही लोक, अक्कलच नाही.
आणि काय नाही, सगळं मालकरी लोकांच्याच गोष्टी तिथे जास्त. काय कस्तुरी? पेढेवाले पेढेवाले. तर चला जाऊयात आपण.
एक मिनिट इकडे. तर गाईज आम्हाला साहिल गायकवाड भेटलेला आहे आणि त्याची फॅमिली, मम्मी पप्पा आणि मोठी मम्मी ना. आम्ही जाम बघतो तुमचे ब्लॉग्स. अच्छा, सगळे ब्लॉगर्स ब्लॉगर्स भेटलेले आहेत.
तर आज आम्ही भेटलोय कोणाला बघा, सेलिब्रिटी लोक.
एक मिनिट, एक मिनिट. माझं एक मिनिट. पण याच्यापेक्षा भारी असं त्यांच्या आयोचंच कॅरेक्टर भारी आहे ना, शपथ सांगताय.
बोला आता काहीतरी बघ. आता किती दिवस आहो तुम्ही?
आता आम्ही आजपर्यंतच होत, उद्या आमचा अभिषेक आहे.
आता आजच आलोय आम्ही.
अभिषेक आहे का?
अच्छा, ओके, चला
ओके चला डन.
बिग फॅन.
चला चला.
काही नाही
बघू
चालते ना आता तुमचं पण डेली टाकत राहा फक्त.
हो हो, फुल सपोर्ट.
ना आता आमचं वेगवेगळे आहेत, यो
काय?
शंभर टक्के.
फॅमिली वाला जॉईन आहे असा विषय.
हा हो,
दोन आहेत का चॅनल?
तीन
तीन आहेत. हो,
तीन तीन ब्लॉगर आहेत एक घरात. एक दोन
तीन.
ती दुसरा ती
तिसरा कोण आहे?
हा,
गेली, ती हा ती
काय चल मग, bye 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 काकू, bye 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 bye. काय गाई, साईला भेटून खूप भारी वाटलं आम्हाला. आणि हा असाची पद्धत बघा उतराचा.
रिअल लाईफ मध्ये पण
इथं बसलो आम्ही. काय ते आमची माणसं निघत नाही काय अजून. काय बोलायचं आहे त्यांना? काय बोलशील का त्यांना? इच्छा नाही, जाऊ दे त्याला. गाईच, मला तर वाटतं आजचा ब्लॉग जरा जास्तच मोठा झालाय ना.
तो माझं दोन पार्ट असतील, मे बी दोन पार्ट असतील,
माझा बघू आता, माझा लेट आहे गाईज ब्लॉग जरा, कारण नेटवर्क नाही आमच्याकडे.
कारण
कारण नाही गाईस, कारण नावाची गोष्ट नाही आमच्याकडे. आम्ही बघा आता पंढरपूरला आलोय, आमच्या रूमवर, हा आमच्या रूमवरती तर नेटवर्क नाहीये.
आम्ही काही कारणच सांगत नाही.
सो नाही ते भाई, म्हणजे वायफाय नाहीये. काय हसू नको तू. सो बघू आता हे कधी येणार, जेव्हा येईल तेव्हा तुम्ही बघा आणि एन्जॉय करा आपला. सो चला आता यांचा बघू काय आहे, नंतर रूमला जाऊ, रूमवर आणि जेवू. आणि मग काय प्रोग्राम आहे रात्रीचा?
स्विगीला बघू काय भेटते का मग मागू खायला.
स्विगी नाही, झोमॅटोला. आणि आपला श्रावण आहे काही, श्रावण
व्हेज व्हेज पंढरपूरला आल्यावर श्रावण कसला?
तुला सा मी सांगते रे, तरी पण पंढरपूरला आलो तरी पण मी सांगतोय की आमचा श्रावण आहे, आम्ही पण श्रावण धरतो, समजलं?
मी तर माझं नेहमीच असतं, माझा दर सोमवारी उपवास पण असतो.
माझा पण असं. चल ठीक आहे काय. सो चला आता काय फक्त श्रावणातलं सोमवार बोर उचल उचल.
खोटी. पप्पांचा फोन आला, पप्पांचा दर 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 पप्पांचा फोन आला. तर गाईज अजून या बायकांचा काय संपत नाहीये आणि मला तर खूप जास्त भूक लागली, खूप जास्त वाली. आणि गर्दी पण खूप आहे, मे बी श्रावण आहे म्हणून गर्दी असेल.
पेढे तरी किती खायचे ना, घ्यायचे नाही तर, म्हणून पेढे खाणं सोडून दिला.
पण तो येलो कलरचा पॅडा घ्यायची इच्छा झाली, जा माग.
जा तू माग जा. मी मागितला मागाशी, हिने मला चॅलेंज दिलेला, तो त्या दुसऱ्या चॅनलवर सुद्धा बघेल, तुम्ही बघा सगळी.
जायला लाज लाज पण वाटतं यार, काय चुकीचं आहे ना कट कट करणं.
तर बघू, मी तर काय काही नाही घेतलंय बांगड्या सोडून. हिला काही काम नाही हो का, नुसतीच वाकून टाकून बघताय. चला गाईज, डिनर टाइम आणि बाबूची मस्ती का संपत नाहीये.
साधा घे.
सब टेबल पे.
पप्पा इथं कधी ऑर्डर दिले कंटाळला कधी.
काय टाकले एवढा
बाबू अप कर.
लोलाचा आहे हा. हॅलो
हॅलो चिकू, काय करतोय चिकू?
हॅलो,
चिकू जेवला का?
पटकन घालेलो पण कशा.
काम करतो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you. Mobile मधून सवड नाही भेटत काही.
हे बघ काय.
थांबा तुम्हाला आधी
शी, आम्ही श्रावण आहे आमचा.
वाढदिवसाच्या.
खूप खूप शुभेच्छा.
गाईज, आईचा आईचा बर्थडे होता आज.
बस झाला.
केक मग किती वाजले?
कॅन्टीन लावून
अकरा वाजायला दहा मिनिटं आहेत.
हा, उद्या बारालाच कापायचा होता ना.
काम होईल पांढरा.
काय नाही, मला वाटलं काय सिक्रेट, मला वाटलं काय सिक्रेट आहे का, सिक्रेट आहे का.
आहे का? ए, ए, ए.
डिस्कशन चाललेलं आहे तशी आणि थोड्या थोड्या भांडणंही चालू आहेत.
आठ वाजता सोडायचे हो.
हा, आठ वाजता. किती वाजता?
आठ वाजता.
मी सकाळी बघा ना, सगळ्यांना घेईनच.
काय बोलताय? ऐक ना, माझ्याकडे फिरव.
बरं, इथं आठ वाजता उठणारा कोण कोण हात वर करा पटापट.
अरे तो मामा सांगायला लागला, दोनला पाणी सोडतो, सगळ्या लवकर आंघोळ्या करा ना, लवकर जा, अभिषेक आहे ना तुमचा.
हा, तर काय आजचा व्लॉग इथेच मी
नाही बरं,
आम्हाला उशीर झाला.
एंड करते. आता उद्याचा नवीन व्लॉग, नवीन दिवशी, नवीन सगळं आपण भेटूया.
आठ वाजता तुम्ही उठणार आहे हो. आठ वाजता
Bye bye bye.
साडेपाच
Like, share, comment, subscribe and
हा तो
मग
and काय शेअर बोल
अरे दहाचा अभिषेक आहे.
हा मग.
सगळे करा. डिस्कशन यांचं चालूच राहील, खूप वाज वाजणार आहेत.
बाय.